महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं चर्चेत असणारा विषय म्हणजे ऑपरेशन टायगर. दावोस दौऱ्यावर असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ऑपरेशन टायगरची घोषणा केली. ऑपरेशन टायगरमध्ये कित्येक नेते हे शिंदे सेनेत प्रवेश करतायत. ऑपरेशन टायगर याचा अर्थ म्हणजे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटामध्ये काही माजी आमदार, नगरसेवक व काही आमदार लोक जाणार असल्याचं चर्चा आहे. यामध्ये आता नुकतंच नाव समोर येत आहे ते म्हणजे पुणे कसब्याचे माजी आमदार, काँग्रेसचे नेते माननीय रवींद्र धंगेकर. धंगेकर हे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसला मोठ्या प्रमाणात धक्का बसण्याची तयारी या निमित्तानं आहे. त्याचं कारण म्हणजे काँग्रेस पक्षाशी पक्षाशी माननीय रवींद्र धंगेकर यांचा चांगल्या पद्धतीनं असलेला संबंध, काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत पोचवण्यामध्ये रवींद्र धंगेकरांनी घेतलेला पुढाकार, सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळणारा नेता म्हणून रवींद्र धंगेकर यां यांची ओळख आहे. आज रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे गटामध्ये गेल्यानंतर काँग्रेसला केवढ्या प्रमाणात धक्का बसतो हे पाहण्याची गरज आहे. रवींद्र धंगेकर हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता म्हणून रवींद्र धंगेकरांकडे पाहिलं जातं. रवींद्र धंगेकर ही गेली दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पुणे वि लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्याचबरोबर कसबा पेठ पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांचा विजय झाला होता. भाजप भाजप असं भाजपचं सत्ता केंद्र असलेल्या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसचा झेंडा रोवलेला होता. रवींद्र धंगेकरांची पक पक्षाची सुरुवात ही शिवसेना पक्षातून झाली. शिवसेना पक्षातून ते ते नगरसेवक, विधानसभा उमेदवार, त्याचबरोबर मनसेचे नगरसेवक, मनसेचे उमेदवार असा चांगल्या पद्धतीनं पुणे विभागात एक प्रभाव असलेला नेता म्हणून रवींद्र धंगेकरांकडे पाहिलं जातं. त्यामुळं रवींद्र धंगेकर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटामध्ये जातील का हेच पाहण्याचं आहे. त्याचबरोबर उद्योगमंत्री उदय सामंत हे उ रवींद्र धंगेकर यांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र आले होते. या महिन्यामध्ये रवींद्र धंगेकरांनी तब्बल दोन वेळा उद्योगमंत्री उदय सामंत तर एक वेळा एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यामुळं उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन टायगर त्यांचं सक्सेसफुल होतं आहे काय आणि रवींद्र धंगेकर हे पुणे विभागातून काँग्रेसला मोठा धक्का देतील आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जातील हे पान जातील का हे पाहण्याची गरज आहे.